नमस्कार. आज आपण एका खास दिवसावर बोलणार आहोत जो गणपती भक्तांसाठी खूप महत्वाचा आहे, संकष्ट चतुर्थी.
हो, अगदी.
तर आज आपण या दिवसाचं महत्त्व काय आहे, पूजा कशी करतात, त्यामागची श्रद्धा काय, या सगळ्यावर जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे बरीच माहिती आहे.
नक्कीच. संकष्ट चतुर्थी म्हणजे बघा, नावातच अर्थ आहे. संकष्ट म्हणजे संकट आणि चतुर्थी म्हणजे चौथी तिथी. म्हणजे संकट दूर करणारा दिवस. हा दिवस गणपतीला समर्पित आहे.
अच्छा.
आणि ही तिथी बरं का, दर महिन्याच्या कृष्ण पक्षात येते, पौर्णिमेनंतरचा चौथा दिवस.
बरोबर. पण मला वाटतं मंगळवारी येणारी जी संकष्टी असते, अंगारकी म्हणतात तिला, तिचं महत्त्व जरा जास्त असतं असं ऐकलंय.
अगदी बरोबर. अंगारकी संकष्टीचं महत्त्व विशेष मानलं जातं. त्याचं कारण म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रह आणि गणपती यांचा एक संबंध मानला जातो.
हो का?
हो, त्यामुळे मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला केळणी पूजा जास्त फलदायी ठरते अशी एक श्रद्धा आहे. आणि म्हणूनच त्या दिवशी खूप गर्दी पण असते बघायला गेलं तर.
हो हो, खरंय. अच्छा, आणि या दिवसाचा उल्लेख आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये पण आहे, बरोबर? गणेश पुराण, स्कंद पुराण.
हो हो, नक्कीच. याचं पौराणिक महत्त्व खूप मोठं आहे. म्हणजे असं म्हणतात की या दिवशी पूजा, उपवास केला की संकट टळतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात. इतकंच काय, तर असंही सांगितलं जातं की खुद्द शिव आणि पार्वती यांनी सुद्धा संकट निवारणासाठी गणेशाची आराधना केली होती.
अरे वा.
हो, आणि याच संदर्भात एक महत्वाची गोष्ट म्हणजे चंद्रदर्शनाची.
हो, तेच विचारणार होते. या दिवशी चंद्र बघू नये असं म्हणतात, का बरं?
त्यामागे एक कथा आहे. म्हणजे असं आहे की एकदा चंद्रदेव गणपतीच्या रूपावरून आणि त्यांच्या चालण्यावरून हसले, त्यांची थट्टा केली.
अच्छा.
तेव्हा गणपतीने त्यांना शाप दिला की चतुर्थीच्या दिवशी जो कोणी तुला पाहिल त्याच्यावर चोरीचा आळ येईल.
बापरे, मग चंद्रदर्शन टाळतात.
अगदी.
पण मग समजा चुकून पाहिलं गेलं तर? आता नजर गेलीच तर काय करायचं? काही उपाय आहे का?
आहे आहे. शास्त्रात उपाय सांगितला आहे. जर चुकून चंद्र दिसलाच तर त्या दोषाच्या निवारणासाठी श्रीमद भागवतातली स्यमंतक मण्याची कथा वाचावी किंवा मग गणपती स्तोत्राचं पठण करावं. असं केल्याने त्या शापाचा प्रभाव कमी होतो अशी मान्यता आहे.
ही खरंच महत्वाची माहिती आहे, कारण बऱ्याचदा कळत नाही की का टाळायचं दर्शन.
बरोबर.
आता पूजेबद्दल बोलूया का थोडं?
हो.
सकाळी काय करतात? घरी जी पूजा होते ती.
हो, तर सकाळी स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे घालून गणपतीची मूर्ती किंवा फोटो एका चौरंगावर ठेवतात. त्यावर लाल वस्त्र अंथरतात.
मग गणपतीला ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या अर्पण करतात, म्हणजे दुर्वा.
हो, दुर्वा तर हव्यातच.
अगदी.
दुर्वा थंडावा देतात आणि त्या गणपतीला फार प्रिय आहेत. मग लाल फुलं, विशेषतः जास्वंदीचं फूल असेल तर उत्तम.
आणि नैवेद्य, मोदक.
हो, नैवेद्यासाठी मोदक तर हवेच, किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतात.
मोदक हे ज्ञानाचं प्रतीक पण मानले जातात.
आणि मंत्र वगैरे काही विशिष्ट पठण असतं का?
हो, पूजेच्या वेळी ओम गम गणपतये नमः हा साधा मंत्र किंवा मग वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा हा श्लोक म्हणतात.
हम्म हम्म
काही जण संकष्टनाशन स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्षाचं पठण पण करतात. त्याने घरात एक सकारात्मक ऊर्जा येते असं मानलं जातं.
बरोबर. ही झाली सकाळची पूजा. मग संध्याकाळी?
संध्याकाळी म्हणजे चंद्रोदयानंतर पुन्हा गणपतीची आरती करतात आणि मग चंद्राला अर्घ्य देतात.
म्हणजे चंद्राला पाणी अर्पण करतात.
हो, चंद्राला पाणी अर्पण करून नमस्कार करायचा. गंमत बघ, ज्या चंद्राला पाहिल्याने दोष लागतो त्याच चंद्राची पूजा करून उपवास सोडला जातो.
खरंच की हा त्या शाप आणि उशाप कथेचाच भाग आहे म्हणायचा.
अगदी.
आणि उपवासाचं कसं असतं, म्हणजे काही लोक पूर्ण दिवस काही खात नाहीत, तर काही
हो, त्यात वेगवेगळे प्रकार आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे हा उपवास संकल्पपूर्वक करतात. म्हणजे मनात एक निश्चय करतात की मी आज संकष्टीचा उपवास करणार आहे. काही जण दिवसभर फक्त फळं, दूध किंवा उपवासाचे पदार्थ खातात. साबुदाणा खिचडी, वरीचा भात असे.
हो.
तर काही जण अगदी निरंकार उपवास करतात, म्हणजे पाणी पण नाही. आणि मग रात्री चंद्र दिसल्यावर पूजा झाल्यावर अन्न आणि पाणी घेतात. ती प्रत्येकाच्या श्रद्धेची आणि तब्येतीची गोष्ट आहे.
बरोबर. आता या व्रताचे फायदे काय काय सांगितले जातात? म्हणजे फक्त आध्यात्मिक फायदा होतो की अजून काही?
नाही नाही, याचे फायदे अनेक स्तरांवर आहेत. आध्यात्मिक पातळीवर तर आहेच, भक्ती वाढते, श्रद्धा अजून घट्ट होते, मन शांत राहतं, एकाग्रता वाढते. पण सांसारिक पातळीवरही फायदे सांगितले जातात. असं मानतात की अडचणी दूर होतात, कामात यश मिळतं, घरात सुख समृद्धी येते.
अच्छा. आणि आरोग्य किंवा मानसिक शांततेसाठी पण काही फायदा होतो का?
हो, नक्कीच. आरोग्याच्या दृष्टीने बघितलं तर उपवासामुळे शरीराला आराम मिळतो, पचनसंस्था सुधारते. एक प्रकारे बॉडी डिटॉक्स होते.
हो, बरोबर.
आणि दिवसभर संयम पाळल्यामुळे इच्छाशक्ती वाढते. मानसिकदृष्ट्या कसं आहे, संकट दूर होतील ही भावनाच खूप सकारात्मक असते. एक सुरक्षित वाटतं, चिंता कमी होते.
म्हणजे आत्मविश्वास वाढतो.
अगदी. तर आजच्या दिवसाचं उदाहरण घेतलं, समजा आज 14 जुलै 2025 आहे, तर चंद्रोदय साधारण रात्री 8:30च्या सुमारास असेल. पण ही वेळ पंचांगानुसार बदलते हा, ती तपासावी लागते.
हो, ते महत्वाचं आहे.
आणि हो, चंद्रदर्शन टाळण्याचा नियम लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
म्हणजे एकंदरीत संकष्ट चतुर्थी हा फक्त एक धार्मिक विधी नाहीये, तर ती श्रद्धा, संयम आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे.
अगदी बरोबर. हा दिवस म्हणजे स्वतःकडे बघण्याची, आत्मपरीक्षण करण्याची संधी आहे. श्रद्धेच्या बळावर संकटांना कसं सामोरं जायचं याची प्रेरणा देणारा दिवस आहे. संकट निवारण, इच्छापूर्ती याबरोबरच मानसिक शांती आणि समाधान मिळवण्यासाठी या दिवसाचं खूप महत्त्व आहे.
बरं. अनेक जण सांगतात की नियमितपणे संकष्टी केल्यामुळे त्यांच्या आयुष्यात खूप सकारात्मक बदल झाले आहेत.
मला वाटतं ही श्रद्धा आणि व्रतातलं सातत्य हे अडचणींवर मात करण्यासाठी एक आंतरिक बळ कसं देऊ शकतं, हा नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.